finally गाडी बघा, सगळं पॅकेजिंग करून झालेलं आहे, टेंट वगैरे घेतलेला आहे आणि आता आपण निघतोय लगेच.
तर finally आता आपण निघालो आहे आणि इंदापूरवरून आता ही कंटिन्यू राईड असणार आहे मुरुडेश्वरपर्यंत. आणि जर होल्ड वगैरे घ्यायचा झाला तर टेंट पण कॅरी केलेला आहे, कुठला तरी पेट्रोल पंप बघून आपण तिथे होल्ड घेऊया. आणि आता आपण निघतोय, करण पण एकदम कम्फर्टेबल बसलं आहे, सगळं सामान पॅक झालं आहे. तर चला, तर finally तो दिवस आलेला आहे आपल्या ड्रीम राईडचा. किती महिने ह्या गोष्टीसाठी वेट केला, तयारी केली. आता आपण finally आपण जातोय आपल्या ड्रीम राईडला, जे की आहे पूर्ण साऊथ इंडिया. जे मेन मेन स्पॉट आहे तेच आपण कवर करणार आहोत. आणि आपण आता सगळं आपला जो मॅप आहे आणि तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये जेव्हा व्हिडिओ येतील तेव्हा समजेलच आपण कुठले कुठले स्पॉट एक्सप्लोअर केलेत. तर चला लगेच निघूया आणि तिथे लवकरात लवकर पोहोचायचा प्रयत्न करूया.
finally आता आपण पोलादपूर सोडलेलं आहे आणि सुंदर असा टनल लागलेला आहे आपल्याला. काय निर्माण केलंय बघा. म्हणजे असं कसं सरळ करून आपण पुढे बायपास होऊ आणि मग चिपळूणला जाऊया. चला
बघा, पूर्ण चिपळूणचं बांधकाम सुरू आहे. हे तर काय तिच्या आईला हे आयुष्यभर चालूच असणार आहे, ह्याचा काय विषयच नाही आहे. आणि आता आपल्याला असं एकदम सरळ जायचं आहे आणि हा जातो सांगली मिरज रोड आणि आपल्याला जायचं आहे सरळ मुंबई गोवा हायवेवर. आता जरा आपण इथं थोडंसं थांबूया, आपल्या पाणी बिणी बघू कुठे भेटतंय का.
finally आलो चिपळूणमध्ये आणि हे आमचे मित्रबंधू आलेले आहेत. तर आता ह्यांना भेटण्यासाठी आपण इथं थांबलोय आणि आता आपण निघतोय पुढच्या आपल्या राईडसाठी. चला चला आता आपण finally आपलं निघालेलो आहे आपल्या मार्गावर आणि अजून आपल्याला अजून खूप किलोमीटर जायचं आहे. आता अरे तिसरा टोल लागलेला आहे. ह्यांचा मला तर काय समजतच नाही, रस्ते राहिलेत पडून आणि पहिले टोल पहिले बांधून मोकळे झालेले आहेत. किती प्रॉपर पद्धतीने टोल बांधलेत. आता ही राईड आपण आता कंटिन्यू करूया आणि आपण जर आता आपल्याला रेस्ट घ्यायचा झाला तर पुढे पेट्रोल पंप बघून तिथे रेस्ट घेऊया. चला.
तर finally आता आपण आलेलो आहे गोव्याच्या बॉर्डरवर, म्हणजे गोवा महाराष्ट्राच्या बॉर्डरवर. हे बघा आपली गाडी आणि करण. आता आम्ही मस्तपैकी आता इथं टेंट लावून झोपणार आहोत. आणि करणला पण जाम थकलाय, मी पण थकलोय गाडी ड्राईव्ह करून एवढा. तर पटकन चला टेंट काढूया आणि लावूया. हम्म. हा घर बनवलं. तर finally आता आपण गोवाच्या बॉर्डरवर आलेलो आहे. बघा तुम्ही बघू शकता किती वाजले, तीन वाजलेले आहेत आणि ही आपली बाईक आहे. आणि आता आपण इथं टेंट लावला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तीन चार म्हणजे तीन चार तास आपण रेस्ट करूया आणि मग सकाळी लगेच इकडनं आपण निघूया मुरुडेश्वरला. तर चला बाय.